नमस्कार. तर आजची ऑफर ही आहे, न कधी मिळणारे ना कधी मिळाली आहे. तर पायराईड रिंग, ज्याला आपण खुळ्याचं सोनं म्हणतो, ती पायराईडची रिंग जी पैसा आकर्षित करून घेते, बुद्धीला चालना देते, कशातनं कसं बाहेर पडावं या गोष्टीची हजार कामं पायराईड हा क्रिस्टल करत असतो. तर पायराईडच्या रिंगबरोबर आजपर्यंत मनी ब्रेसलेट फ्री होतं. तर आजच्या दिवसासाठी नीट ऐका, फक्त आजच्या दिवसासाठी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑफर बदललेली आहे. ते म्हणजे पायराईडच्या रिंगवर तुम्हाला पायराईडचं पेंडल एकदम फ्री मिळणार आहे. जर तुम्ही लेडीज यूज कराल तर जेंट्सला तुम्हाला हे मिळू शकतं, म्हणजे दोन्ही पायराईड तुमच्या घरी येणार आहेत. तर आजच्यासारखी ऑफर परत नाही, तर आजच्या ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या. वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवर चौकशी करा, ताई रेट किती आहे. बरोबर सहाला, काल जसं नव नवग्रह चौकीची सहाला ऑफर बंद झाली तशीच ही सहाला ऑफर बंद होणार आहे. तर ज्यांना ज्यांना ही घ्यायची आहे त्यांनी त्यांनी चटकन वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा आणि किंमत विचारा आणि आजच्या आज सहा वाजेपर्यंत बुकिंग करा, तरच या रेटमध्ये हे दोन्ही मिळेल. ही ऑफर परत येणार नाही. ही ऑफर फक्त आणि फक्त आजच्या दिवशी आहे, ती पण आत्तापासून ते सहा वाजेपर्यंत फक्त. त्याचबरोबर मला तुम्हाला सांगायचं आहे की ओरा क्लीन साबण उद्या अमावस्या आहे. अमावस्येच्या नंतर चार दिवसानं ओरा क्लीन साबण वापरला तर आपल्या निगेटिव्ह ओरा हा क्लीन होतो, आपल्या कामातले अडथळे दूर होतात, शिक्षणातले अडथळे दूर होतात, रिलेशनशिपमधले अडथळे दूर होतात, बिझनेस ग्रोथ होते, कर्ज बाजारातनं मुक्ती होते. का तर हे सगळं ज्या घडायला पाहिजे त्याआधी ओरा क्लीन साबण हा अमावस्येच्या नंतर चार दि चार दिवसानं अकरा दिवस वापरणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. बाकी तुम्हाला काही नको असेल तरीसुद्धा ओरा क्लीन हा झालाच पाहिजे. तुम्ही जर हा सोप, एकतर हा सोप आपल्या भारतात बनत नाही, तर ही विद्या, सोप विद्या, कॅन्डल विद्या ही सगळ्या बाहेरच्या देशातल्या विद्या आहेत, तरीसुद्धा जे जे हे आपल्या इथं बनवतात तर अक्षरशः या साबणाची किंमत, तुम्हाला खोटं नाही सांगत मी, तर या साबणाची किंमत ही अकराशे रुपये आहे. एवढा ओरा क्लीन साबणाला महत्त्व आहे. पण मी आपल्या परिवारासाठी प्रत्येकाला परवडण्यासारखी अगदी छोटीशी किंमत, ती पण फक्त आजच्या दिवस ठेवली आहे. उद्यापासून ओरा सोपची किंमत वाढणार आहे. तर तुम्हाला जेवढे घेता येतील, जेवढे घेऊन ठेवता येतील ते ओरा सोप तुम्ही घेऊन ठेवा. ओरा सोप फक्त गरज आहे याच माणसांनी किंवा पुढं नक्षत्र सोप वापरायचं आहे याच माणसांनी वापरावं असं नाही, तर ओरा हा प्रत्येकाचा क्लीन पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी ओरा सोप अमावस्येच्या नंतर चार दिवसांनी, पाचव्या दिवसापासनं किंवा चौथ्या दिवसापासनं अकरा दिवस पुढं वापरायचा आहे बिना खंड पडता. आणि तुम्ही हे बघा की चमत्कार इतका आहे की माणसं हे साबण कायमचा पाहिजे त्यांना, दर अमावस्येनंतर अकरा दिवस वापरत आहेत आणि त्यांना त्यांचा खूप छान छान फायदा होत आहे. तर बघा आज हा या किमतीचा आपली जी किंमत चालू आहे ह्याचा हा शेवटचा दिवस आहे. तर घ्यायचा असेल तर हाही साबण तुम्ही आज घेऊ शकता. आणि पायराईडची रिंग तर मात्र तुम्हाला या ऑफरमध्ये कधीही परत मिळणार नाही, तर घाई करा आणि पटकन बुकिंग करा.